हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे भोगी, उद्या मकर संक्रांती. तर माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भोगीच्या पण शुभेच्छा. तर आज आपण सगळे मिक्स भाजी बनवतो, तर मी पण आज मिक्स भाजीच बनवणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे आणि मुलांना शाळेत जायचं आहे, घाई गडबड चालू आहे सकाळी आवरायची. आणि अनुष्का गेली सकाळी शाळेत, आता ह्या तिघांना जायचं आहे, तर तिघांचा टिफिन वगैरे बनवायचा आहे. तर सगळ्यांना आज मिक्स भाजी देणार आहे टिफिनला सुद्धा. तर त्याची तयारी चालू आहे आणि काय काय तयारी केली हे मी तुम्हाला आता पुढील व्हिडिओमध्ये दाखवेलच.
आज आहे भोगी आणि मम्मी करू राहिली भोगीची तयारी.
मिक्स भाजी बनवणार आहे आज.
मिक्स भाजी बनवणार आहे.
आणि यंदा जायचंय स्कूलमध्ये. आवरलं तुमचं? नाही
आवरलं.
आवरलं का?
इकडं आलेलं आहे.
मग मला भाज्या नेसू लागल्या.
बाहेर फोन.
इकडे सपना मावशीचा भार्गवचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
अरे उचल.
ए भार्गव, भार्गव काय करतोय? भार्गव कॅमेरा फिरू राहिला.
भोगीची भाजी तयार करू राहिली.
भोगीची भाजी तयार करायची, भाजी नेसू राहिलं. रात्री वेळ नाही भेटला आम्हाला, त्याच्यामुळे आताच नेसू राहिलो.
इकडं चालू आहे फोन.
सपना मावशीचा व्हिडिओ कॉल चालू आहे, पण ती सध्या आता कुठेतरी गेली.
हो, काय काय घेतले सांगू शकता का तुम्ही?
आम्ही सगळं घेतलंय, वांग, बटाटो, टोमॅटो, वालाची शेंगा, वाटाणे, हरभरे.
हरभरे, गाजर. गज्जर कुठे गेलं? गज्जर
दादाला गाजराचा हलवा खायचा होता.
पण गाजरच भेटले.
आज मिक्स भाजीचा हलवा आहे दादा.
चला तर बाय फ्रेंड्स.
कुठं बाय फ्रेंड्स? स्कूलचा आवाज.
आणि इकडं माझं आवरलेलं आहे स्कूलचं.
स्वेटर घालून तयार झाला, दिवसा थंडी वाजली.
स्वेटर घालून तयार झाले, पण शाळा आहे 12ला आणि मी झाले 11:30ला, कारण की आज माझा तास बुडणार आहे. चला आली आता ड्युटी.
हा भार्गव म्हणतो दादा, भार्गव आला पाय दादा.
दे तर
दादू शाळेत नाही गेला, जायचंय दादूला शाळेत.
दादू शाळेत जाणार आहे आता.
एक पकड बाई कोणते.
हे दादा बोल ना ते सोबत.
काय रे भार्गव,
काय करतो?
काहीच नाही करीत ते. ए तुम्ही तर आम्हाला दिसनास रे.
जा बाई तिकडं जा.
मावशी बोलवते जा.
ये इकडे ये.
एक त्याला असा घेऊन त्याला सांग.
ए, दादाला सांग रे, दादाला दम दे त्याला, म्हणा आवर स्कूलचं पटापट, पोरं खेळत नको बसू. सांग बरं.
आवर म्हणा पटकन.
आवर पटकन म्हणा, आवर.
माझी मम्मी का किती पटकन आवरलं म्हणा. हा, मी नाव करणार म्हणा आता, माझे नाव तर बाकीच राहिले म्हणा आज.
हा. हा.
सगळ्यांच्या आधी नाव करतो मी रोज.
पाहतो बाई कसं.
हा, आज सगळ्यांच्या शेवट आहे म्हणा, कारण माझी तब्येत बरी नाही है ना.
हा. अगं बाई, काय झालं तुझ्या तब्येतीला?
सर्दी.
भार्गव, भार्गवच्या तब्येतीला काय झालं?
सर्दी झाली म्हणा, सर्दी. असं झालं, नाकाला सर्दी झाली म्हणा, नाकाला.
सर्दी झाली? कशाला सर्दी? तुझं ना नाक कुठे आहे तुझं?
सांग.
नोज कुठे आहे? नोज दाखव.
नाक दाखव, नोज दाखवते त्यांना.
नोज दाखव, नोज.
आज गे बाई.
अगो बाई, तिथे आहे का? आणि तुझ्या आईच कुठे आहे? आई डोळे कुठे आहे?
आईच.
डोळे
आई दाखव. हाय ग हाय.
आहे का? पण मला दाखव ना, कुठे आहे? दाखव ना.
हा, दाखव मावशी, दाखव. तुझ्या आईच कुठे दाखव.
दाखव रे भार्गव, दाखव ना. ए, तुझे डोले कुठे डोले?
हे दाखव ना. ए, मावशी काय म्हणते बघ.
डोले डोले कुठे आहे तुझे?
मावशी काय म्हणते रे?
बर ते जाऊ दे. भार्गव, तुझी बॉडी दाखव, बॉडी कशी दाखव.
वा. ए दादूला बुवा कर, असं बुवा कर, बुवा. बघले बघले बघले.
अगं बाई, वा वा वा.
बुवा. बघले. बुवा.
पकडले पकडले पकडले.
बुवा.
वा.
हा.
करणार टिफन. इकडे घेतलेले खोबरं,
हम्म.
कांदा, कांदा, टोमॅटो, बटाटा, गाजर, काय ग, वाला शेंगा, वाटाणे, वांगे
आलं छान. हम्म.
आणि हे हरभरे. आणि याच्यातले एक दाणा मी टेस्ट करतो.
हम्म.
हे आहे आमचे घरातले फटाके, तडतड वाजणारे, म्हणजे देशी पॉपकॉर्न. ते आता सध्या हवेत उडू राहिले,
<laughs>
कारण की त्यांच्या डॅड डॅशला गरम लागलं.
मस्त काढू का तुला? हे पाय किती उडाले हवेत.
इकडं उडले, तिकडं उडले.
इकडं मटकी ठेवली मोड आणायला, पाय मोड आले.
आले.
करून ठेवावं लागेल. पाय कशी मोड आले.
वा. मोडामोडी. वा. नमक है नमक. चीनी नहीं डालने वाले.
चीनी भी डालने वाली हो ना, खाने का है क्या चीनी?
नाही, चिंच टाका, चिंच.
चिंच.
हा.
चिंच नाही. तर आता इथे मी भाजी बनवायला घेतलेली आहे आणि आता वाजले आहेत 10:30, 10:45. मुलांना 11:30 वाजता शाळेत जायचं आहे, त्यामुळे आधी त्यांची चपात्या बनवून घेतल्या टिफिनसाठी. आता भाजी शिजायला टाकणार आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर इथे बारीक कापलेला टोमॅटो, कांदा परतून घेतला मस्त. त्यामध्ये आता हे मसाले टाकणार आहे, आपले घरगुतीच मसाले, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर वगैरे. तर हे सगळं टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे आणि त्यानंतर ज्या भाज्या आहेत त्या त्यामध्ये टाकून थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहे, कारण मुलांना जास्त सुक्की सुक्की भाजी आवडत नाही, त्यामुळे मग थोडंसं रसेदार केली की ते मुलं खातात. तरी ते वाटण पण वाटून घेतलेलं आहे. तर सकाळी सकाळी खूप घाई गडबड असते, मुलांना टिफिन असतो, पण आज मुलं उशिरा जाणार आहेत, त्यामुळे एवढी काही घाई गडबड नाही आहे. रोज 10 वाजताच जातात, त्यामुळे मला खूप जास्त धावपळ करावी लागते. आणि आज मुलांना 12:30 वाजता शाळा आहे, त्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या आज थोडंसं उशिराच बनवू. सकाळी नाश्ता वगैरे झाला होता आणि आता गरम गरम भाजी वगैरे झाली की जेवण करतील आणि शाळेत जातील. तर डायरेक्ट संध्याकाळी 5:30ला शाळा सुटते त्यांची. तर आता इथे भाजी शिजायला टाकलेली आहे आणि इकडे चालू आहे व्हिडिओ कॉल.
आम्ही चौघी जणी सोबत बोलतो एकत्र.
तर सकाळी सपनाचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि आम्ही सगळे टाईम काढून सगळे एकमेकींसोबत बोलत असतो.
ऐ प्रियांका मावशी कायम चहा पेत राहते व्हिडिओ कॉल केल्यावर, मला मला देतच नाही.
तर स्वयंपाक करता करता किंवा काही काम करता करताच आम्ही एकमेकींसोबत बोलत असतो, कारण रिकामा असा वेळ भेटत नाही.
माझ्या चहा प्यायच्या टायमालाच तू कॉल करती. हा ना. काय रे भार्गव, मावशीला कळतच नाही.
वेळात वेळ काढून बहिणींशी सगळ्यांशी बोलावं लागतं.
भार्गव, भार्गव तुला कोणती मावशी आवडती रे? भार्गव तुला कोणती मावशी आवडती? हात लावून दाखव, हात लावून दाखव, कोणती आवडती, कोणती आवडती, हात लावून दाखव.
काय?
अगं बाई, हिरो पा कसा दिसतो.
मी तर कोरडीच केली बाई.
आहा आहा, किती क्यूट क्यूट. माय मावशी कुठे गायब झाली काय?
हाय, घ्या चहा प्या, चहा प्या, टेन्शन नका घेऊ.
द्या ना, द्या ना चहा द्या ना. ए अगं मी लय चहा प्यायले, मला फॅट वाढत, त्याच्यामुळे मी एका टाइम चहा प्यायचे.
अरे.
मम्मी चष्मा पाय आमचा चष्मा बघ. अरे वा वा वा. मिस्टर आले ऑफिस मधून आत्ताच, मुलं गेले शाळेत.
मस्तपैकी तीळ टाकलेली बाजरीची भाकरी, मिक्स भाजी आज खूपच टेस्ट झाली.
मस्त अशी भाजी झाली आहे, कारण मगाशी शूट घ्यायला टाइम भेटला नव्हता त्याच्यामुळं. आणि अशी बाजरीची भाकरी नाही, ते घाई घाईमध्ये झालं.
आणि थोड्या भाकरी जरा जाळलेल्या आहे बायकोने आज.
तुमचीच भाकरी जळाली तेवढी, बाकीच्यांच्या सगळ्यांच्या चांगल्या होत्या.
ते बरोबर आहे नेहमीच आहे.
ते तुम्हाला झाली का बरं काय माहिती ती भाकरी.
हा ना, पण मस्तपैकी छान भाजी झालेली आहे मस्त.
मुलांना पण हीच भाजी दिली टिफिनला.
वा, एक नंबर पटाका.
पटाका कसा असतो पटाका?
हम्म. झटका, संगमनेरी झटका.
दादाचा एक डायलॉग आहे व्हिडिओ मध्ये, नंतर ऐका तुम्ही.
हा. हा का?
व्हिडिओ बघितल्यावर कळन तुम्हाला. इतका भारी डायलॉग आहे तो बी पटाकाच म्हणला होता, बापले सारखेच आहे त्याच्या तुमचेच गुण आले त्याच्यात.
वा.
घ्या जेवण करून. किती वाजेपर्यंत सुट्टी?
अर्धा तास फक्त.
अनुष्काला आणायला नाही गेले?
सोडवायला गेलो, आता आणायला नाही जात नाही आता.
हा का?
मस्त आता भाजीचा स्वाद घेतो.
बरं बरं, घ्या, लोणचं देते तुम्हाला.
वा, स्वाद.
मी कन्फ्यूज झालेली कोणती साडी घालू, कारण ही साडी मला दिवाळीला घेतली होती घरी, तर तिच्यावरचा ब्लाऊज शिवूनच झाला नव्हता आणि आता शिवलाय तिचा ब्लाऊज. या पद्धतीने डिझाईन बनवली आहे, स्लीव्ज बनवले आहे. तर अशी स्लीव्ज बनवली मी आणि शिवून झालंय कम्प्लीट, पण आहे ना फॉल पिको करायचं बाकी आहे. तर ही साडी घालू की ही साडी घालू तीच कळत नाही, कारण संक्रांतीला ब्लॅक पण साडी घालतात ना. तर ही पण साडी मी एकदा दोनदा घातलेली आहे.
नाही घातलेली.
घालेली संक्रांतीला एकदा.
हा.
तर ह्या दोन्हीमधून कोणती साडी घालू तेच कळत नाही. आणि पिवळा कलर काय उद्या घालायचा नाही, पिवळा कलर म्हणजे उद्या संक्रांतीला पिवळा कलर घालायचा नाही, त्या व्यतिरिक्त आपण कोणत्याही कलरच्या साड्या घालू शकतो. तर ह्या दोन्हींमधून मला नक्की कमेंट करून सांगा, ही साडी घालू की ही ब्लॅकवाली घालू, म्हणजे
ब्लॅक वाली अशी कर.
ब्लॅकवाली. आणि हा मी ना ह्या साडीवरचा ब्लाऊज अनुष्कासाठी शिवलाय. तर या साडीवरचा ब्लाऊज मी अनुष्काच्या मापावरती शिवलाय, अनुष्कासाठी शिवलाय, तिला एखाद्या वेळेस घालण्यासाठी. आणि अशा कलरचा ब्लाऊज कोणत्या पण साडीवर मॅच होतो, त्यामुळे
मागची गळा दाखव, मागचा गळा.
हा मागचा गळा व्ही असा, मागचा व्ही गळा आहे आणि पुढचा पण व्ही गळा आहे आणि प्लेट्सचा शिवलाय मस्त. तर नक्की कमेंट करून सांगा ही साडी घालू की ही साडी घालू, कारण मी खूप जास्त कन्फ्यूज झालेले आहे. अनुष्का म्हणते ब्लॅक घाल आणि माझं म्हणणं आहे ही घालावी. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला.